आहे ते आता अजित पवार गटाकडे गेले.
मी अजितदादा पवारांचं अभिनंदन करतो की त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडी चिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्त्वपूर्ण हा निकाल दिला आहे. आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी, मतदानाचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल साधारणतः दिसतो. मला वाटतं अजित पवारांचं मी अभिनंदन करतो. अजितदादा नक्कीच राष्ट्रवादीचे नेते म्हणून, राष्ट्रवादी पक्ष म्हणून पक्ष पुढे वाढवण्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो.
विरोधकांकडनं टीका सातत्याने आता सुरू व्हायला लागले की हा वन साइडेड निकाल लावलेला आहे, विरोधकांना काय सांगाल?
विरोधकाचं विरोधात बोलणंच काम आहे, त्याच्याकरता विरोधक आहे. विरोधक आमच्या बाजूने कसे बोलतील? पण निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही. निवडणूक आयोग कधीही बायस निर्णय देत नाही. कुणाच्याही बाजूने निर्णय देताना निवडणूक आयोग खूप दाखले देतं निवडणूक आयोग. त्यामुळे मला वाटतं आयोगाच्या निकालाला सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं अभिनंदन करतो.
ठीक, ओके.
दादा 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 दादा.
5-6 महिन्यापासून आम्ही सगळे मंडळी आतुरतेने वाट पाहत होतो. निवडणूक आयोगाने आज या ठिकाणी जो निर्णय दिलेला आहे तो आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला आहे. राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह हे आम्हाला मिळालेलं, याचा आनंद आम्हाला निश्चितपणाने आहे. मी निवडणूक आयोगाचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी एक खऱ्या अर्थानं एका सच्चा कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या देशामध्ये केलेलं आहे आणि लोकशाहीला साजेल असं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना झालेला आहे. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत हे खऱ्या अर्थानं आज कबूल केलेलं आहे. याचा आम्हाला सन्मान आणि अभिमान वाटतोय, लक्षात ठेवा. या ठिकाणी कार्यकर्ते थोड्याशा निरोपावरती, एक 20-25 मिनिटाच्या निरोपावरती एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते ज्यावेळी उपस्थित होतात त्यावेळी त्यांच्या अंतर्मनामध्ये असणारा जो आनंद आहे तो खऱ्या अर्थानं आपल्याला आज या ठिकाणी दिसून येतो. आणि एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात ठेवली पाहिजे की आता दादांच्या विजयाची खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. दुसऱ्याबद्दल कोणाबद्दल काय बोलण्यामध्ये काय अर्थ नाही, परंतु दादांनी जे कष्ट आयुष्यभर घेतलेले आहेत लहानपणापासून त्याचा सन्मान आज निवडणूक आयोगाने केला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कार्यकर्ता कधी मोठा होतो ही संघटनेच्या माध्यमातून पक्ष ज्यावेळी मजबूत होतो आणि ह्या पक्षाला खऱ्या अर्थानं गतिमान करण्याचं काम दादांनी आपल्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं केलेले आहे आणि तो निर्णय आज खऱ्या अर्थानं त्यांच्या बाजूने झालाय. मी निवडणूक आयोगाला मनापासून धन्यवाद देतो आणि एक चांगला निर्णय या देशामध्ये एक वेगळी दिशा देणारा हा निर्णय आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी लोकशाहीचं अस्तित्व टिकून राहण्याच्या दृष्टिकोनातून दिलेला हा निर्णय आहे, त्यामुळे या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो. धन्यवाद. जय.